श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी साप्ताहिक राशीभविष्य पंधरा ते एकवीस सप्टेंबर. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. वृषभ राशीला येणारा आठवडा कसा असेल, कोणत्या क्षेत्रात अनुकूल स्थिती लाभेल आणि कोणत्या क्षेत्रात आव्हानात्मक गोष्टींना सामोरे जावे लागेल, या आठवड्यात कोणती काळजी घेणे आवश्यक आहे, यासाठी सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे साप्ताहिक राशीभविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात ग्रहांची अनुकूल स्थिती लाभेल. तुमच्या दैनंदिन जीवनात काही महत्त्वाचे बदल घडून येतील. व्यावसायिक, कौटुंबिक, आर्थिक व वैयक्तिक बाबतीत तुम्हाला काही नवीन अनुभव मिळतील. करिअर व व्यवसाय. वृषभ राशीच्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी मेहनतीचे उत्तम फळ मिळेल. या आठवड्यात नोकरदार व्यक्तींना संयमाने काम करण्याची गरज आहे, कारण तुम्हाला अचानक जबाबदारी मिळू शकते. काही दिवसांपासून अडकलेले प्रकल्प या आठवड्यात मार्गी लागतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील. वृषभ राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा नवीन संधी घेऊन येणारा ठरेल. तुम्ही नवीन करार करू शकाल, पण करारपत्रांवर सह्या करताना नियम व अटी नीट वाचाव्यात, अन्यथा भविष्यात अडचणी येऊ शकतात. आर्थिक स्थिती. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आर्थिक बाबतीत चांगले फळ मिळेल. तुमची पूर्वीची गुंतवणूक चांगली फायदेशीर ठरेल. पैशांचा ओघ वाढेल, यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. घरात एखादी मोठी खरेदी होऊ शकते, जसे वाहन, दागिने किंवा इलेक्ट्रॉनिक उपकरण खरेदी करू शकाल. पण खर्चाचे प्रमाणही वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. एखादे कर्ज घेतले असेल तर या आठवड्यात रक्कम फेडण्याची संधी मिळेल. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य उत्तम असेल, पण तुम्ही श्रम व ताणतणाव टाळण्याची आवश्यकता आहे, कारण अतिकामामुळे मानसिक तणाव येण्याची शक्यता आहे. त्यासाठी प्राणायाम किंवा ध्यानधारणा करणे आवश्यक आहे. तसेच काहींना पचन संस्थेशी संबंधित त्रास उद्भवतील, त्यामुळे मसालेदार पदार्थ किंवा तेलकट पदार्थ खाणे टाळा. नियमित व्यायाम करा. भरपूर पाणी प्या. जुने आजार असणाऱ्यांनी वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या कुटुंबातील वातावरणात शांतता आणि आनंद राहील. कुटुंबात येणाऱ्या समस्यांवर सर्वजण एकत्र बसून समाधानकारक तोडगा काढतील. घरात एखाद्या मंगल कार्याची चर्चा होईल, ज्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहील. लहान भावंडांकडून तुम्हाला चांगली मदत मिळेल. शिक्षण.
वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना येणारा आठवडा खूपच प्रेरणादायी ठरेल. परदेशी उच्च शिक्षणाची संधी शोधणाऱ्यांना योग्य माहिती मिळेल. स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्यांना चांगले यश मिळेल. तुमचे अभ्यासात लक्ष लागेल. ज्येष्ठांचे मार्गदर्शन मिळवणे महत्त्वाचे राहील. मित्रपरिवारात तुम्हाला अभ्यासाबाबत प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे तुम्ही चांगले यश मिळवाल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना आठवडा सुखद असेल. प्रेमी जोड्यांना एकमेकांना वेळ देता येईल, ज्यामुळे नात्यातील जिव्हाळा आणि विश्वास वाढेल. काही जण आपल्या जोडीदाराशी विवाहाबाबत बोलण्याचा विचार करू शकतात, पण एकतर्फी प्रेमात असलेल्या व्यक्तींनी निर्णय घेण्यास घाई करू नका. मित्रांच्या दबावाखाली येऊन चुकीचे पाऊल उचलले जाणार नाही याची काळजी घ्या. तसेच वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात आपल्या जीवनसाथीशी अधिक संयमाने संवाद साधा. जोडीदाराच्या भावना दुर्लक्षित करू नका, यामुळे नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. सामाजिक व आध्यात्मिक जीवन. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात समाजात मान मिळेल. तुमची प्रतिमा उंचावेल. एखाद्या सामाजिक उपक्रमात तुम्हाला सहभागी होण्याची संधी मिळेल. तुमच्या कामामुळे इतर लोक प्रेरित होतील. तसेच मित्रपरिवारात तुमच्या विचारांना महत्त्व मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा काळ अंतर्मुख करणारा आहे. तुम्हाला ध्यान, प्रवास, वाचन यातून मनाला शांती मिळेल. मंदिर किंवा धार्मिक स्थळांना भेट देऊन मन प्रसन्न होईल. उपाय. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आयुष्य सुलभ होण्यासाठी या आठवड्यात काही महत्त्वाचे उपाय करावेत. एक. शनिवारी गरिबांना काळे तीळ व कडधान्य दान करा. दोन. रोज सकाळी पांढरे कपडे वापरणे व शक्य तितके सुगंधित वस्त्र धारण करणे. शुक्र ग्रहाच्या शांतीसाठी शुक्रवारी पांढऱ्या फुलांचा हार देवीला अर्पण करा. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या व त्यांच्या सेवेत राहा. एकूण वृषभ राशीला हा आठवडा उत्साहवर्धक असेल. तुम्हाला या आठवड्यात सामाजिक क्षेत्रात मानसन्मान मिळेल. करिअरमध्ये प्रगती, आर्थिक स्थैर्य व प्रेमात गोडवा मिळेल. फक्त वादाच्या ठिकाणी संयमाने परिस्थिती हाताळा, यामुळे सर्व काही सुरळीत पार पडेल. हा आठवडा तुमच्या कष्टांना योग्य न्याय देणारा ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.